नमस्कार मित्रांनो, Tech Education या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, वित्त विभागाचा आज एक अत्यंत महत्त्वाचं परिपत्रक आलेलं आहे, ज्यामध्ये राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे आणि पाचवा हप्ता जो आहे सातव्या वेतन सातव्या वेतन आयोगाचा थकबाकीचा पाचवा हप्ता आता मिळणार आहे. त्यासंबंधी सविस्तर माहिती व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय आलेलं आहे परिपत्रक, काय म्हटलं याच्यामध्ये, राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचारी आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना दिनांक एक जुलै दोन हजार तेवीस रोजी देय असलेल्या सातव्या वेतन आयोगाच्या थकबाकीचा पाचवा हप्ता प्रदान करण्याबाबत वित्त विभागाचं हे आज आलेलं वीस जूनला आलेलं परिपत्रक आहे. याच्यात काय म्हटलेलं आहे बघा, शासन अधिसूचना वित्त विभाग दिनांक तीस जानेवारी दोन हजार एकोणीस अन्वये सातव्या वेतन आयोगाच्या थकबाकी सन दोन हजार एकोणीस वीसपासून पुढील पाच वर्षात पाच समान हप्त्यात कर्मचाऱ्यांच्या भविष्य निर्वाह निधी योजनेच्या खात्यात जमा करण्याच्या आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना रोखीने अदा करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. याबाबतचे कार्यपद्धती शासन परिपत्रक वित्त विभाग दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीस अन्वये विहित केली आहे. तसेच राष्ट्रीय निवृत्ती योजना अथवा परिभाषित अंशदायी निवृत्ती वेतन योजना लागू असलेल्या कर्मचाऱ्यांना थकबाकीची रक्कम ही पाच वर्षात पाच समान हप्त्यात रोखीने अदा करण्याबाबत शासन परिपत्रक तीस मे दोन हजार एकोणीस अन्वये सूचना निर्गमित करण्यात आल्या आहेत. तसेच सेवानिवृत्त वेतनाच्या तसेच निवृत्ती वेतनाच्या थकबाकीची रक्कम पाच वर्षात पाच समान हप्त्यात रोखीने अदा करण्याचे दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार एकोणीस व दिनांक एक मार्च दोन हजार एकोणीस रोजीच्या शासन निर्णयान्वये आदेशित केले आहे. राज्यात कोविड एकोणीस कोरोना विषाणूच्या साथीमुळे उद्भवलेली परिस्थिती व त्यामुळे राज्याच्या महसुली जमेवर झालेला प्रतिकूल परिणाम विचारात घेऊन राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचारी आणि निवृत्तीवेतन धारकांना दिनांक एक जुलै दोन हजार बावीस रोजी देय असलेल्या सातव्या वेतन आयोगाच्या थकबाकीच्या चौथ्या हप्त्याचं प्रदान हे चोवीस मे दोन हजार तेवीस रोजी शासन निर्णयान्वये करण्यात आले. तथापि या शासन निर्णयामध्ये उर्वरित देय असलेल्या हप्त्याचे प्रदान करण्यासंदर्भात कोणताही निर्णय घेण्यात आला नव्हता. वरील वरील पार्श्वभूमीवर थकबाकीच्या उर्वरित पाच हप्त्याच्या प्रदानासंबंधीचा प्रश्न शासनाच्या विचाराधीन होता. मग शासन निर्णय काय झाला बघा, शासन आता असे आदेश देत आहे की राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचारी आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना दिनांक एक जुलै दोन हजार तेवीस रोजी देय असलेल्या सातव्या वेतन आयोगाच्या अनुक्रमे वेतन आणि निवृत्ती वेतनाच्या थकबाकीच्या पाचव्या हप्त्याची रक्कम पुढे नमूद केल्याप्रमाणे यथास्थिती भविष्य निर्वाह निधी योजनेच्या खात्यात जमा करण्यात यावी अथवा रोखीने अदा करावी. निवृत्तीवेतन धारकांना निवृत्तीवेतनाच्या थकबाकीच्या पाचव्या हप्त्याची रक्कम माहे जून दोन हजार चोवीसच्या निवृत्तीवेतनासोबत रोखीने अदा करण्यात यावी. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या थकबाकीच्या पाचव्या हप्त्याची रक्कम माहे जून दोन हजार चोवीसच्या वेतनासोबत अदा करण्यात यावी. सर्व जिल्हा परिषदा, शासन अनुदानित शाळा आणि इतर सर्व शासन अनुदानित संस्थांमधील पात्र कर्मचाऱ्यांच्या थकबाकीच्या पाचव्या हप्त्याची रक्कम जून दोन हजार चोवीसच्या वेतनासोबत अदा करण्यात यावी.
वरील ब आणि क मधील कर्मचाऱ्यांच्या बाबतीत भविष्य निर्वाह निधी योजना लागू असलेल्या कर्मचाऱ्यांच्या थकबाकीची रक्कम त्यांच्या भविष्य निर्वाह निधी योजनेच्या खात्यात जमा करण्यात यावी आणि राष्ट्रीय निवृत्ती निवृत्तीवेतन योजना अथवा परिभाषित अंशोदय निवृत्ती योजना योजना लागू असलेल्या कर्मचाऱ्यांना ही रक्कम रोखीने अदा करण्यात यावी. जे कर्म कर्मचारी भविष्य निर्वाह निधी योजना लागू असलेल्या कर्मचाऱ्यांसह दिनांक एक जून दोन हजार तेवीस ते या शासन आदेशाच्या दिनांकापर्यंत सेवानिवृत्त झाले असतील अथवा मृत्यू पावले असतील अशा कर्मचाऱ्यांच्या वेतनाच्या थकबाकीच्या पाचव्या हप्त्याची रक्कम ही रोखीने अदा करण्यात यावी. कर्मचाऱ्यांच्या भविष्य निर्वाह निधी योजनेच्या खात्यात जमा करण्यात येणाऱ्या थकबाकीच्या पाचव्या हप्त्यावर रक रकमेवर शासन परिपत्रक वीस फेब्रुवारी दोन हजार एकवीस एकोणीसमधील परिच्छेद क्रमांक चौदामधील तरतुदीनुसार दिनांक एक जुलै दोन हजार तेवीसपासून व्याज अनुदेय राहील. भविष्य निर्वाह निधी योजनेच्या खात्यात जमा करण्यात आलेल्या रक्कम शासन परिपत्रक दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीसमधील परिच्छेद क्रमांक चौदामधील तरतुदीप्रमाणे काढता येणार नाही. थकबाकीच्या रकमेच्या प्रदानासंबंधी वरील एक ते पाच येथील शासन आदेशातील अन्य तरतुदीचं अनुपालन करण्यात यावं. सदर शासन निर्णय वित्त विभागाच्या सेवाचार कार्य कार्यासनाच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक त्रेपन्न चोवीस सेवा चार दिनांक चोवीस चार दोन हजार चोवीस अन्वये दिलेल्या सहमतीने निर्गमित करण्यात येत आहे. तर बघा, अशा प्रकारे वित्त विभागा वित्त विभागाचा शासन निर्णय आज झालेला आहे. सातव्या वेतन आयोगाच्या थकबाकीच्या पाचव्या हप्त्याबाबत, शेवटच्या हप्त्याबाबत आता हा पाचवा हप्ता आपल्याला आता जून जून दोन हजार चोवीसच्या वेतनासोबत मिळणार आहे. तर बघा, तुम्हाला व्हिडिओ समजला असेल, आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.